अशोकराव प्रल्हादराव नाईक यांनी जे उपोषण आयोजित केलेलं होतं आणि त्याचा आज नववा दिवस असल्यामुळे मुखेड येथील सर्वपक्षीय शिष्टमंडळ मला भेटला होता मुंबईला आणि सगळ्यांचा आग्रह होता की याचं उपोषण समाप्त झालं पाहिजे आणि त्याची अपेक्षा होती की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मला वेळ दिली पाहिजे आणि एक आमच्या समाजाचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. तर याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयाशी आमची चर्चा झाली आणि जे बांधव गेले नऊ दिवस या ठिकाणी उपोषण करत आहे त्याच्या प्रकृतीला कुठलाही धोका होऊ नये आणि हा जो लढा आहे यांचा समाजाचा तो राज्य लेवलचा नसून राष्ट्रीय लेवलपर्यंतचा आहे. लवटेंनी आपल्या त्यांच्या भाषणात सांगितलेलं आहे, त्यांची मागणी हे राष्ट्रीय लेवलची आहे. तर निश्चितच त्याच्याबद्दल माननीय मुख्यमंत्री महोदय एक अभ्यासगट नेमलेला आहे. त्याचा अभ्यासगटाचा अहवाल आल्यानंतर ती आवश्यक त्या बाबी केंद्र शासनाकडे त्याचा पाठपुरावा नियमानुसार होईल. त्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांचं आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं स्पष्ट धोरण आहे, कुणावरही अन्याय न होता आणि ज्याला जे पाहिजे त्याचा हक्क आहे ते देण्याचं यांचं प्रिन्सिपलच आहे. तर त्यामुळे यांनी उपोषण करून ह्या लेवलला शरीराला त्रास देण्यापेक्षा त्यांनी उपोषण मागे घ्यावं हे विनंती या सगळ्यांनी केल्यामुळे त्यांनी ते उपोषण मागे घेतलेलं आहे. मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो.
माझे समाज बांधव आणि आमच्या भटक्या जमातीला राना उन्हात भटकंती करणाऱ्या एका धनगर भावाला सर्व माझ्या बहुजन बांधवांनी या आमरण उपोषणाच्या लढ्याला जाहीर पाठिंबा केलं.
हातात पकडायला, इसको हात पे पकड, याला हातात पकडा. अरे यार, तुमचं वायर लय तापलं.
असे माझे परम मित्र रामरावजी नरसंडे साहेब, दशरथरावजी लोहगंडे साहेब, आमचे नारायणजी गायकवाड दादा, आपले काळे साहेब आणि कुंभार, लोहार, सुतार, कैकाडी, वडार, रामोशी, कोष्टी, बंजारी, वंजारी, फुलारी, डोंबारी, मातंग, बौद्ध, सालार, मुस्लिम, अत्तर, धनगर, लिंगायत, मराठा, चिखलकरी, तांबटकरी, उजवेकुटी, वासुदेव, अठरा पगड, बारा बलबुदार, इतर मायनॉरिटी सर्व ओबीसी भावांनी माझ्या ह्या लढ्याला, माझ्या धनगर समाजाच्या भावना, आपण पी एस आहात, मुख्य सचिव आहात साहेब, मी तुमची भावना कदर करतो. तुमच्या भावनांची मी कदर करून माझ्या ह्या भटकंती करणाऱ्या समाजाला दोन पिढ्या बर्बाद झालेली आहे. तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांना अशी कल्पना द्यावी की येथे तीन कोटी धनगर समाज आहे. ह्या धनगर आम्ही तर आरक्षण ऑलरेडी आहे आम्हाला साहेब, फक्त अंमलबजावणी बाकी आहे. ड र करून अंमलबजावणी करा आणि तुमच्या एकनाथ शिंदे साहेबाचा इथं तीन कोटी मतदार स्वतः थांबून मतदान केल्याशिवाय राहणार नाही. आणि असं जर समजा तुमच्या भावना लक्षात घेऊन आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे बिलकुल येणार आणि आमच्या धनगर समाजाला बिलकुल न्याय मिळेल अशी तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि तुमची कदर करून दिली आहे. तुम्ही आलात, आमचा सन्मान केला, त्याबद्दल माझ्या सर्व धनगर समाज बांधवातर्फे, माझ्या मुखेड तालुक्यातील सर्व बहुजन बांधवातर्फे तुमचं welcome, सुस्वागतम, अभिनंदन करतो आणि मी माझे उपोषण माघार घेतो.
हळूहळू रे बाबा.